ढवळी येथील हबीबउल्ला शाह अमानुल्लाह शाह कादरी यांचा 327वा उरूस संपन्न. या दर्ग्याचे वंशज यांनी मानाचा गलेप अर्पण करून प्रार्थना केली. मिरज तालुक्यातील ढवळी येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हबीबउल्ला शाह अमानुल्लाह शाह कादरी यांचा 327वा उरूस संपन्न झाला. परंपरेप्रमाणे दर्ग्याचे गलेफ ढवळी ग्रामपंचायतच्या वतीनं दर्ग्याचे वंशज सज्जदा नशीन अफसर पाजा निरुद्दीन पिरजादे यांच्या घरातून वाजत गाजत मिरवणूक काढून अर्पण करण्यात आलं. यावेळी प्रार्थना करून सगळ्यांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी दर्ग्याचे वंशज सज्जदा नशीन अफसर पाशा निरुद्दीन पिरजादे, ढवळी ग्रामपंचायत सरपंच आकाश गवरजे, अब्दुल सत्तार पिरजादे, फिरोज हुसेन पिरजादे, चांद पाशा पिरजादे, अल्ताफ हुसेन पिरजादे, इक्बाल पिरजादे, सर्व ग्रामस्थ भाविक उपस्थित होते.
परंपरा आहे, ही संतांची वाणी आहे. ईश्वरानं प्रत्येक समाजात, प्रत्येक धर्मात आपले संत ठेवलेले आहेत. नावं त्यांची काहीही असो, त्यांचा आत्मा तर एकच आहे आणि तो तसाच शुद्ध आहे जसा एक मुस्लिमांच्या हृदयात आहे तसाच तो इतर सर्व धर्मांच्या हृदयात आहे. विचारून बघा तुमच्या आत्म्याला, तुझा धर्म कुठला, तू कुठून आलास. तर कृपा करून ह्या चॅनलच्या माध्यमातून, या ईश्वर संतांच्या कृपेमातून, तमाम धर्मातील संतांच्या कृपेनं मी तुम्हाला विनंती करतो, मन मोठं ठेवा, मन स्वच्छ ठेवा आणि ह्या 100 वर्षाचं जर क्षणभर आयुष्य आहे याला जास्त महत्त्व देऊ नका. खरं जीवन मरणोत्तर आहे, बाद मौत आहे. मृत्यूनंतरचं जे खरं जीवन आहे ते फक्त तुम्हाला या संतांच्या चरणी मिळेल. पुस्तक पंडितांच्या जवळ हे मिळणार नाही. तिथं फक्त तुम्हाला उठाठेव भांडणच मिळतील. जर तुम्हाला खरं ईश्वर प्रेम तुम्हाला मिळवायचं असेल, ईश्वराची प्राप्ती तुम्हाला घ्यायची असेल तर फक्त तो एकच रास्ता आहे जो पैगंबरापासून, हजरत अलीपासून आजपर्यंत आलेला आहे आणि प्रलयकाराच्या दिवसापर्यंत शायद सतत कायम राहील. त्याची आठवण सतत ठेवा, आपलं मन प्रज्वलित करा. आणि ऐसी बहुत भी कहा जा सकता है, बोला जा सकता है. गुजारिश थी कि मराठी में कुछ कहा जाए क्योंकि मराठा समाज ज़्यादा है. ये पैगाम भी दीन का हर समाज में जाए, यही एक आरज़ू रहती है. खानकाहों में करते थे, अब ये दौर मीडिया का है जिसके लिए हम बात कर रहे हैं और भी आसानी हो रही है. हाँ.
Bureau report, SBN Marathi, Dhavali.